नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा इन फार्मसीच्या विद्यार्थ्यांची जी एक्झिट एक्झाम घेण्यात येणार होती त्या एक्झामची फी रिफंड करण्यात आलेली होती, पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी वारंवार कमेंट केलेली आहे की त्यांची फी अद्याप रिफंड झालेली नाही आहे. तर एन बी एम एसकडून असा दावा करण्यात आलेला आहे की बऱ्यापैकी सगळ्यांची फी ही रिफंड करण्यात आलेली आहे. मात्र अद्याप तुमच्या अकाउंटवरती जर फी रिफंड झाली नसेल तर त्या बाबतीत आता तुम्ही पुढं काय करू शकता याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, एन बी ई एम एसच्या वेबसाईटवरती कॉन्टॅक्ट अस आणि त्यांचा जो ईमेल I D वगैरे कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत त्यावरती कॉन्टॅक्ट करून पहा. तुमचा जो काही application I D, fee transaction संदर्भातले जे डिटेल्स असतील त्या त्यांना पाठवून अद्याप फी रिफंड झालेली नाही त्याबाबत माहिती मागवून घ्या. असंही करून जर त्यांच्याकडून कुठलाही रिप्लाय येत नसेल तर शेवटचा एक महत्त्वाचा पर्याय तुमच्या हातात राहतो, तो म्हणजे R T I, right to information act, माहितीचा अधिकार. तर तुम्हाला काय करायचं आहे, एन बी एम एसच्या वेबसाईटवरती किंवा या ठिकाणी जे काही तुमचं हेल्थ मिनिस्ट्री आहे, आरोग्य मंत्रालय आहे, त्या मंत्रालयाच्या अंडर हा बोर्ड काम करत असतो. तर तिथे जाऊन तुम्ही आर टी आय टाका आणि आर टी आय टाकत असताना इंडिव्हिज्युअली वैयक्तिक टाकायचं असेल वैयक्तिक टाका किंवा सगळ्यांनी एक कॉमन मिळून देखील आर टी आय टाकू शकता. त्यासाठी काही जास्त फी वगैरे लागत नाही. आणि तुमच्याकडे जर बी पी एल कार्ड असेल, अर्थात तुमचं दारिद्र्यरेषेखालचं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला आर टी आय फ्री असतो. तर दहा ते पंधरा रुपये किंवा वीस रुपये असं मिनिमल चार्ज असतात आर टी आयसाठी, जास्त फी नसते. तर तो आर टी आय टाका आणि त्यात माहिती मागवून घ्या की एन बी एम एसकडून किती विद्यार्थ्यांची फी रिफंड झालेली आहे, कोणत्या अकाउंटवरती रिफंड झालेली आहे, ती माहिती तुम्ही त्यांच्याकडून मागवून घेऊ शकता. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच विद्यार्थ्यांनी तक्रार केलेली आहे की त्यांनी सायबर कॅफेमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि सदर सायबर कॅफेवाले फी रिफंड आल्याबाबत किंवा त्याबाबत कुठलीही माहिती देत नाहीत. तर लक्षात ठेवा, एन बी एम एसकडून फी रिफंड ब झाल्याबाबत त्यांनी ऑलरेडी एक लेटर दिलेलं होतं आणि त्यामुळे ती फी त्या अकाउंटला आलेली असणार आहे. तर ती व्यक्ती जर फी परत देत नाही आहे तर कोणी कोणी फॉर्म कुठल्या एरियामधून भरला, सगळ्यांनी एकत्र या आणि तशा संदर्भात तुम्ही तक्रार देखील करा. त्या सायबर कॅफेवाल्याला सांगा की फी ऑलरेडी गव्हर्नमेंटकडून रिफंड झालेली आहे, तुमच्या बँक स्टेटमेंटमध्ये चेक करा आणि एवढ्या एवढ्या अमाऊंट जर रिफंड झाली असेल तर ती आमची आहे, ती तुम्ही आम्हाला परत द्या. असंही करून ते परत करत नसतील तर सर्वांनी एकत्रित येऊन सदर सायबर कॅफेवाल्याची तक्रार करायला देखील मागे पुढे पाहू नका, कारण ही अमाऊंट छोटी नाही आहे, मोठी आहे, प्रत्येकाच्या हक्काची किंमत आहे, ती कष्ट करून मिळवलेले पैसे आहेत. त्यामुळे त्या बाबतीत थोडंसं तुम्हाला तक्रार करायची देखील गरज पडली तर ते देखील करायला मागे पुढे पाहू नका. पहिली गोष्ट, सगळ्यांनी मिळून एकत्रित आर टी आय टाका. ज्यांच्याकडे दारिद्र्यरेषेखालचं रेशन कार्ड असेल तर तुम्ही आर टी आय टाका. यूट्यूबवरती कुठेही तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल की आर टी आय कशा पद्धतीनं टाकायचा. तर मिनिस्ट्री ऑफ हेल्थच्या अंडर हा बोर्ड काम करतो, तिथे तुम्ही आर टी आय टाकू शकता. फी रिफंडच्या बाबतीत तपशील मागवू शकता, कोणाची कुठल्या अकाउंटला किती रिफंड झालेली आहे बाबत वैयक्तिक मागवा किंवा एकत्रित मागवा, पण ही माहिती मागवा. दुसरी गोष्ट, सायबर कॅफेवाले जर तुम्हाला रिफंड करत नसतील, एकत्रित येऊन तक्रार करा किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात देखील तक्रार करा की एन बी एम एसकडून फी रिफंड झालेली आहे. पहिल्यांदा तुम्ही त्याच्याशी व्यवस्थित बोलून घ्या की तुमचं अकाउंट स्टेटमेंट पहा, त्या सायबर कॅफेवाल्याला बोला, जर फी रिफंड झाली असेल तर आमची आम्हाला परत द्या. ज्यांनी स्वतःच्या अकाउंटवरून पेमेंट केलेलं होतं तर त्या तुमच्या अकाउंटचं मिनी स्टेटमेंट काढून घ्या. मागच्या तीन महिन्यातलं अकाउंट स्टेटमेंट काढून त्यामध्ये चेक करून घ्या की फी रिफंड झाली आहे का. तर एवढ्याच गोष्टी आपल्या हातात आहेत ज्या आपण करू शकतो. तर त्या पद्धतीनं तुम्ही आर टी आय टाका किंवा त्यांच्या कंप्लेंटसाठी जे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहे, ईमेल I D दिलेले आहे, त्यावरती त्यांना संपर्क साधा. ठीक आहे. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी या ठिकाणी एक्झिट एक्झामचे विद्यार्थी आहेत ज्यांची फी अजून आलेली नाही त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.